नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन या व्हिडिओमध्ये. चला तर आपण आज बनवणार आहोत पनीरची रेसिपी. या ठिकाणी मी दोनशे पन्नास ग्रॅम वजनी पनीर घेतले आहे, ते आपण इथे छान आता फ्राय करून घेणार आहोत. या ठिकाणी मी तेल टाकून घेतले दोन चमचे आणि छान असं आपण पनीर फ्राय करून घेत आहोत. इथे दोन्ही साईडनी छान गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर आपण ते काढून घेणार आहोत. बघा या ठिकाणी एका साईडनी पनीर छान भाजत आले. आता मी हे सर्व पलटून घेते. बघा याच पद्धतीने सगळे पनीर आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचे. या ठिकाणी बघू शकता छान असं आपलं पनीर फ्राय झालेलं आहे. आता मी ते थंड करायला साईडला काढून ठेवते. या ठिकाणी कोणी कोणी थंड पाण्यात सुद्धा हे पनीर टाकतात, तर मी या ठिकाणी नाही टाकणार आहे, कारण पनीरची टेस्ट त्याने कमी होते. मी असंच साईडला काढून घेते. या ठिकाणी बघू शकता मी चार मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत, कोथिंबीर, पाच सहा हिरव्या मिरच्या, दोन मीडियम साईजचे टोमॅटो आणि सात ते आठ काजू पाण्यात छान भिजवून घेतले आहेत. या ठिकाणी आता मी छान असा कांदा परतून घेते. छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असा आपल्याला कांदा इथं परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतत आलाय. त्यानंतर आता मी यातच टोमॅटोसुद्धा छान परतून घेणार आहे. बघा मस्त आपला कांदा परतून झालाय. यात मी आता टोमॅटो पण टाकून घेणार आहे. पाच सहा आपण हिरव्या मिरच्या पण घेतल्या होत्या, त्या पण यातच परतून घ्यायच्या. या ठिकाणी बघा छान असा टोमॅटो इथं छान असा सॉफ्ट होणार आहे परतून घेतल्याच्या नंतर. या स्टेजला आपण इथे त्यात एक आल्याचा एक इंच तुकडा टाकणार आहे मी त्यातच, बघू शकता. त्यानंतर दहा बारा लसणाच्या पाकळ्या, लसूण पण छान असा परतूनच घ्यायचा, जेणेकरून भाजीत आपल्या त्या लसणाचा असा उग्र वास येणार नाही. बघा छान असं सगळं परतून झालंय. त्यानंतर यातच काजूसुद्धा छान परतून घ्यायचे आहेत, छान असे सॉफ्ट होईपर्यंत. बघू शकता मी इथं काजू पण टाकले आणि छान असं एक दोन मिनिट अजून छान परतून घ्यायचे. आणि काजू पण असे छानसे परतले गेले ना, नंतर हे सर्व मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचे. बघा या ठिकाणी मी आता गॅस बंद केलाय आणि आपलं मिश्रणसुद्धा छान असं थंड झालंय. आता मी हे मिक्सरमध्ये छान फाईन पेस्ट बनवून घेते याची.
त्यात बघा मी अर्धी वाटी कोथिंबीर पण घातली आहे त्याच वाटणामध्ये. आणि बघा आता छान अशी याची पेस्ट आपण या ठिकाणी बनवून घेतली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट अशी आपली पेस्ट बनवून झालेली आहे. या ठिकाणी मी बघा कढईत दोन चमचे तेल घातलंय. छान असं गरम झालं ना हे तेल, त्यातच आपण तो मसाला छान परतून घ्यायचा आहे. आणि हा मसाला ना एकसारखा पर हलवत राहायचा आहे, कारण हा जर कढईला चिटकला ना मसाला तर त्याचा कडवटसरपणा येऊ शकतो आपल्या भाजीला. त्यामुळे हळूहळू तो मसाला छान असा आपल्याला परतून घ्यायचा या ठिकाणी. आणि तुम्ही बघू शकता किती छान असं त्याला मसाल्याला तेल सुटले. बघा छान असा आपला मसाला अगदी दोन तीन मिनिटात छान असा परतून झाला आहे. आणि अजून दोन तीन मिनिटं याला छान असा आपण परतून घेणार आहोत. बघा मस्त असा परतून झाला आहे आपला मसाला या ठिकाणी. खाली लागू द्यायचा नाही, सारखा हलवत राहायचं आहे. या ठिकाणी बघा आता या स्टेजला आपण त्यात आपल्या चवीनुसार एक चमचा लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि थोडीशी हळद असे मी मसाले टाकून घेतले आहेत त्यात. आणि परत एक चार पाच मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान तेल सुटलंय ना. आणि या ठिकाणी बघा आपल्याला जेवढ्या प्रमाणात भाजी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणात आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे त्यात. या ठिकाणी बघा मला जेवढी हवी आहे भाजी त्यानुसार मी पाणी घातले त्यात. आणि ते चवीनुसार आपण मीठ पण टाकून घ्यायचे. आणि आता या ठिकाणी आपण छान असे पनीरचे तुकडे पण सगळे घालून घेणार आहोत. बघा या ठिकाणी मी पनीर पण घातले आणि छान असा आपल्याला चार पाच मिनिटे ही भाजी छान अशी उकळून द्यायची आहे, जेणेकरून पनीरसुद्धा छान सॉफ्ट होईल. बघा आता मंद आचेवर एक चार ते पाच मिनिटं छान अशी उकळी येऊ द्यायची. या ठिकाणी मी कोथिंबीर पण टाकली आहे.
बघा किती छान आपली पनीरची भाजी छान घट्टसरपणा आला आहे आपल्या भाजीला, बघू शकता तुम्ही. आणि तुमच्याकडं काजू नसन अवेलेबल तर तुम्ही एक दहा ते बारा कच्चे शेंगदाणे पण भिजून त्याची पेस्ट करून घालू शकता, जेणेकरून आपल्या भाजीला छान घट्टसरपणा येईल. तर बघा या ठिकाणी आपली भाजी तयार आहे आणि अजून थंड झाल्याच्या नंतर ती अजून घट्ट होईल. मी थोडीशी ती पातळच बनवली आहे भाजी, तुम्हाला हवी त्या प्रमाणात तुम्ही बनवू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली पनीर मसाला रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.